हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे हरभरा डाळीचे वडे. तर आपण बघणार आहोत काय काय साहित्य घेतलं आहे बघा. त्यासाठी मी रात्री भिजत घातली होती एक वाटी डाळ हरभऱ्याची. बघू शकताय सात ते आठ तास ही भिजवून घ्यायची छान डाळ आपली. तर आता ह्यातलं पाणी नितळून घेतलेलं आहे चाळणीत टाकून मी, बघू शकताय तुम्ही. तर आपण ही एवढीशी डाळ काढून ठेवायची थोडी मूठभर बाजूला काढायची, आपल्याला ती नंतर लागणार आहे. आणि हे आता उरलेल्या डाळीला आपण कुटून घेणार आहोत मिक्सरमधून. तर त्याच्यासाठी मी तीन मिरच्या घातली, या डाळीमध्ये तीन मिरच्या घालते आणि लसूण पाकळ्या चार पाच आणि थोडं किसून घेतलेलं आलं घालून घेते या डाळीमध्ये. आणि हे सर्व आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरमधून. पल्स मोडवर वाटायचं, फार पा म्हणजे मऊ पेस्ट करायची नाही आहे आपल्याला. हे थोडंसं भरड भरड असं वाटून घेतलेलं आहे, बघू शकता ह्या बघा. आता हे मिक्सरच्या भांड्यातून काढून घेते. मस्त स्ट्रेक्चर आलं आहे, बघू शकता. असं वाटून घ्यायचं, फार बारीकही नाही फार मोठंही नाही. आणि पा बिना पाण्याचं वाटून घेतलेलं आहे, पाणी अजिबात घालायचं नाही यामध्ये. तर काढून घेऊयात आपण हे. मधून मधून थोडीशी डाळ राहिली तरी काही हरकत नाही एखादी, ते आपल्याला दाताखाली आली म्हणजे खूप छान लागते, आपले वडे छान लागतात. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. आणि आता ही आपण काढून ठेवलेली हरभऱ्याची मूठभर डाळ होती तीही त्यात घालून घ्यायची. आणि हे वड्याच्या मध्ये मध्ये आली ना दाताखाली तर खूप छान लागते. कोथिंबीर घालून घेते यात, बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि ही कढीपत्त्याची पाने आहेत ती कापून घेतलीत मी बारीक अशी कढीपत्त्याची पाने घालून घेते. आणि दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत तेही आपण या पिठामध्ये घालून घेऊयात डाळीमध्ये. आणि हे बघा, एक चमचा धने, एक चमचा जिरे आणि दहा बारा काळी मिरी घेतलेली आहे. आता आपण याची पावडर करून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यात. हे न भाजता असेच धने जिरे वाटून घ्यायचे आणि थोडीशी भरडच ठेवायची, फार पावडर करायची नाही फाईन. हे बघा, अशी भरड भरड वाटून घ्यायचं, थोडंसं जाड रवाळ असं. आणि हे या मिश्रणात घालून घेऊयात आपण डाळीच्या. चवीनुसार मीठ घालायचं डाळीमध्ये, पिठामध्ये या.
आणि चिमूटभर हिंग घालायचा, फार नाही घालायचं, चिमूटभरच घालायचा. आणि हे आपण मस्त असं एकजीव करून घेऊयात व्यवस्थित, पूर्ण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आणि बिना पाण्याचं बघू शकताय, पाण्याचा एक थेंबही घातलेला नाही. आपण यात कांदा घातलेला होता, त्यामुळे कांदा आणि मीठ एकत्र आलं तर त्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळं एक्स्ट्रा पाणी घालायची काही गरज नाही. तर विदाऊट पाण्यातच हे असं छान ओलं होतं, बघू शकताय तुम्ही किती छान झालेलं आहे. आणि हे वड्यासाठी परफेक्ट असं हे आहे पीठ. तर आपण आता वडे थापून घेणार आहोत. बघा तळव्याच्या एका तळव्यावर मी असं वड्याचं बॅटर ठेवून दुसऱ्या तळव्याने असे स्प्रेस केलेलं आहे. तर ह्याचं स्ट्रक्चर बघू शकता, मध्ये जाड झालेला आहे आणि कडेने पातळ आपला आकार आलेला आहे वड्याला. त्यामुळे वडे खूप छान होतात, क्रिस्पी आणि क्रंची आणि आतून सॉफ्ट. तर आपण मी हे चार वडे करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेऊयात. हे बघा तेल छान गरम झालेलं आहे, बघू शकताय. थोडंसं पीठ टाकून बघितलं मी. तर आता हे वडे सोडून घेऊयात तेलामध्ये. तर कसे वाटले माझे डाळ वडे तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा रुपाली पाककलेला, आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल तुमच्याकडून. तर नक्की बघा, तुम्हीही नक्की करून बघा वडे कसे झाले आणि मला नक्की सांगत जावा, माझा व्हिडिओ शेअर करत जावा. तर या बघा मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत बारीक गॅसवर आपले वडे तळून घ्यायचे, म्हणजे ते आतून कच्चे राहणार नाहीत. आता आपण वडे काढून घेऊयात सर्विंग प्लेटमध्ये. हे बघा मी सर्विंग प्लेटमध्ये वडे काढणार आहे आता, बघू शकताय तुम्ही. हे बघा हे वडे खूप छान स्नॅक्स म्हणून पण खाऊ शकता तुम्ही. साऊथ इंडियामध्ये हे चहाबरोबर खाल्ले जातात. इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून खूप छान हे वडे आहेत. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. चहाबरोबर खूप छान हे वडे लागतात इव्हिनिंगसाठी. तर एक वडा तुम्हाला तोडून दाखवते बघा, आतून किती सॉफ्ट झालेला आहे आणि वरून क्रंची, बघू शकता स्ट्रक्चर बघू शकता याचं. खूप छान हे वडे लागतात, नक्की नक्की करा. खूप सगळ्या.